नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. स्वतंत्र दिनी परमपूज्य उदयसिंह देशमुख भैय्यू महाराज प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयात विविध उपक्रम संपन्न. सूर्योदय परिवार यांच्या वतीने एस एस सी गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान. देशाच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनी सांगोला तालुक्यातील वाडेगाव येथील परमपूज्य उदयसिंह देशमुख भैय्यू महाराज प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय यांच्या वतीने प्रशाला प्रांगणात राष्ट्रध्वजाचे ध्वजारोहण मेजर नलवडे साहेब व प्राचार्य बागवान मॅडम यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी समस्त वाडेगावकरांच्या वतीने राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आल्या. ध्वजारोहण सोहळ्यास वसंत दिघे गुरुजी, ऐवळ साहेब, डोईफोडे साहेब, शिवाजी दिघे, पिंटू पाटील, डॉक्टर धनंजय पवार, महादेव दिघे, अनिल दिघे, नवनाथ दिघे, सुरेश पाटील, इंगवले साहेब, बालाजी केदार, दीपक दिघे, छगन दिघे, भारत दिघे, संजय दिघे, पी एस I Bansode यांच्यासह सर्व प्रशालेचे सर्व शिक्षक, कर्मचारी, गुणवंत विद्यार्थ्यांचे कुटुंबीय, गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. संपूर्ण सोलापूर जिल्हा तसेच महाराष्ट्र व कर्नाटकाचे कार्यक्षेत्र नजरेसमोर ठेवून कार्यरत असलेल्या सूर्योदय उद्योग समूह आणि एल के पी मल्टीस्टेट परिवार आहे. वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, त्याचबरोबर सेवाभावी संस्थांना मदत अशा लोकोपयोगी उपक्रमांद्वारे सामाजिक व राष्ट्रीय बांधिलकी जपण्यास काम या सूर्योदय फाउंडेशनच्या माध्यमातून सतत होत असतं. सामाजिक बांधिलकी जपत विविध उपक्रम राबवून समाजाला दिशादर्शनाचं काम करीत आहे. सूर्योदय फाउंडेशनचे कार्य तरुणांसाठी अत्यंत प्रेरणादायी आहे. त्याच पार्श्वभूमीवर सूर्योदय परिवाराच्या वतीने वाडेगाव येथील परमपूज्य उदयसिंह देशमुख भैय्यू महाराज प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय येथील एस एस सी गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळाही आयोजित करण्यात आला होता. धन्यवाद. प्रतिनिधी चांदभैया शेख, छायाचित्रण बालाजी केदार, C B S news Marathi, Sangola.